नमस्कार, मी Shobha Pokale. बोधकथांच्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, ह्या बोधकथा आपण ऐकतो त्या वेगवेगळ्या जैन ग्रंथामधून घेऊन श्रीयुत सुमतीलाल भंडारी यांनी डॉक्टर नलिनी जोशींच्या मार्गदर्शनाखाली अनुवादित केलेले आहेत. त्यापैकीच ही एक कथा आहे. कथेचं नाव आहे जे होते ते बऱ्या करताच. पहा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला अनेक परिस्थितीतून जावं लागतं. कधी चांगली परिस्थिती असते, कधी वाईट परिस्थिती असते. पण कोणतीही परिस्थिती असली तरी सकारात्मक दृष्टीनं त्या परिस्थितीकडे कसं पाहावं हे सांगणारी ही कथा आहे. कथा अशी आहे, एक व्यापारी होता. पूर्वी पहा, एका देशातून दुसऱ्या देशामध्ये समुद्रमार्गे व्यापाराला जात असत. म्हणजे अनेक व्यापारी मिळून स्वतःचा माल जहाजावर घालत आणि दुसऱ्या देशात जाऊन त्याची विक्री करत पैसे कमावून परत येत असत. या पद्धतीनं व्यापार चाले. तर हा व्यापारी पण असा व्यापारासाठी निघाला, पण घाईघाईत बंदराकडे जात असताना तो पाय घसरून पडला. त्याच्या पायाला दुखापत झाली, त्याच्या पायाचं हाड मोडलं आणि तो त्या जहाजाने प्रवास करू शकला नाही. घरी परत आला बिचारा आणि खूप हळहळला आणि तो विचार करे की अरे, मी त्या जहाजातून गेलो असतो तर माझा सगळा माल विकला गेला असता, मला चांगला नफा मिळाला असता, मी भरपूर पैसे कमावले असते, पण माझं नशीब पहा, मी किती कमनशिबी, मी माझा पाय मोडला आणि मी जाऊ शकलो नाही. असा विचार करून तो दुःखी होत असे. पण काही दिवसानंतर त्याला असं समजलं की समुद्रामध्ये मोठं वादळ आलं आणि ते जहाज बुडालं. तो ज्या जहाजातून जाणार होता ते जहाज बुडालं. जहाजावरचं कोणीही वाचू शकलं नाही. आणि हे जेव्हा त्याला समजलं तेव्हा त्याला सुखद धक्का बसला.
त्याचे विचार एकदम पालटले आणि तो आता असा विचार करू लागला की बरं झालं माझा पाय मोडला आणि मी गेलो नाही त्या जहाजातून, नाहीतर मी आज इथं दिसलोच नसतो. म्हणजे त्याचे दुःखी विचार सुखद झाले, पालटले. आणि तो म्हणायला लागला की देवा, जे होतं ते बऱ्याकरताच होतं, देवा बरं झालं जे होतं ते बऱ्याकरताच होतं म्हणायचं. आता मी बरा झालो की पुन्हा मी जहाजावर माल भरेन आणि व्यापार करेन आणि खूप पैसा कमावून आणेन. म्हणजे पहा, त्याचे दुःखद विचार सुखद झाले. आपण सुद्धा, गोष्ट खरी छोटीशीच आहे पण त्याचा आशय खूप मोठा आहे. आपल्या स्वतःच्या बाबतीत किंवा आपल्या आजूबाजूला जेव्हा आपण पाहतो तेव्हा अशा अनेक घटना घडताना आपल्याला दिसतात, ऐकण्यात पण येतात की बसनी रिझर्वेशन केलेलं आहे आणि बसने एखादी व्यक्ती चाललेली आहे आणि काही कारणामुळं रद्द होतं जाणं आणि त्या बसला अपघात होतो. अशा अनेक घटना आपण ऐकतो. आमच्याच कुटुंबातल्या 2-3 घटना मी तुम्हाला सांगते. माझी मावशी मुंबईला राहत असे आणि तिच्या घरापासून जवळ असलेल्या ऑफिसमध्ये आधार कार्डचा फॉर्म आणण्यासाठी ती चालत निघाली होती, रस्त्याच्या कडेनं निघाली होती. आणि जात असताना एक 10-15 पावलावरती बस स्टॉप होता बरं का. तर बस आली आणि स्टॉपवर थांबली. आता ती बस सुटायच्या आत पकडायची ह्या हेतून एक मुलगा जोरात धावत आला आणि त्याचा धक्का मावशीला लागला आणि ती पडली. तिचं म्हणजे ऑपरेशन करावं लागलं, ॲडमिट करावं लागलं तिला. मग अशा वेळेला माणसाच्या मनात विचार येतात की आपण 11च्या ऐवजी 11:15ला घरातनं बाहेर पडलो असतो तर, किंवा आज आपण आज गेलो नसतो उद्या गेलो असतो तर बरं झालं असतं, असे विचार येणं साहजिक आहे. अशा अनेक घटना माझ्या आजीचं सांगते तुम्हाला. आजी माझी रस्ता क्रॉस करण्यासाठी म्हणून कडेला उभी होती आणि तिथे एक टू व्हीलरवाला येऊन तिला धडकला. खुब्याचं हाड मोडलं, तिला ॲडमिट करावं लागलं, ऑपरेट करावं लागलं. आणि हॉस्पिटलमध्ये तर अनेक अशा घटना घडलेल्या की एक मुलगा जांभळाच्या झाडावरनं जांभळं काढण्यासाठी चढला आणि पडला आणि त्याचा हात फ्रॅक्चर झाला.
दोघं नवरा बायको तरी ॲडमिट पेशंटला भेटण्यासाठी म्हणून जात होते आणि त्यांच्या बिचाऱ्यांचा अपघात झाला आणि त्यांना नवऱ्याला ॲडमिट करावं लागलं. अशा अनेक घटना आपण बघतो किंवा ऐकतो. त्यावेळेला असे विचारही मनात येतात की आपण तेव्हा गेलो नसतो, हे असं केलं नसतं, हे असं करायला हवं होतं किंवा हे असं केलं नसतं, किंवा कृतीच नव्हे, आपण हे बोलायला नको होतं किंवा हे आपण बोलायला हवं होतं, असे विचार घटना घडल्यानंतर आपण करतो आणि त्या विचारांनी आपण दुःखी होतो किंवा त्याची एक बोच किंवा सल मनात राहते. खरं तर बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात, आपल्या मनासारख्या घडतात असं नाही आणि आपल्या हातातही नसतात ह्या गोष्टी, तरी पण अशा विचारांनी आपण दुःखी होतो. मग कोणत्याही परिस्थितीकडं सकारात्मक दृष्टीनं कसं बघायचं याचा एक मी तुम्हाला किस्सा सांगते. माझी आई रोज देवदर्शनाला जात असे. घरातच मंदिर होतं आणि आमच्या गल्लीच्या मागच्या गल्लीमध्ये ते मंदिर होतं आणि तिला असा वळसा घालून जावं लागे. पण आमच्या मागे ज्या मामी राहत असत त्यांच्या चौकातून त्यांच्या घरात न गेलं की ते मंदिर लगेच येत असे. आणि सकाळी खूप कामाची घाई गडबडीची वेळ असे, त्यामुळं ती त्या मामींच्या घरातून देवदर्शनाला जाई. एके दिवशी अशी जात असताना ती त्या मामींच्या चौकामध्ये पडली. पडल्यावर परत घरी आली आणि म्हणाली, बघा देवाला जात असताना पडले. माझे वडील तिथंच होते. ते म्हणाले, अगं असा विचार करू नकोस, असा विचार कर की तू देवाला जात असताना पडलीस म्हणून तुला लागलं नाही. याला म्हणतात परिस्थितीचा सकारात्मक पद्धतीनं विचार करणं. म्हणजे एखादी गोष्ट घडल्यानंतर याच्यापेक्षा वाईट झालं असतं पण ते झालं नाही असा विचार करून त्यात समाधान मानलं पाहिजे. मग बोध काय घ्यायचा या कथेतून? तर कोणतीही घटना, चांगली घटना घडली असेल तर काही प्रश्नच नाही, पण मनाविरुद्ध घटना घडतात किंवा एखादी वाईट घटना घडते त्यावेळेला हा मंत्र जपावा की जे होतं ते बऱ्याकरताच होतं किंवा जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. त्यातून आपल्याला मनाला एक मानसिक समाधान मिळतं आणि त्यातनं आपण लवकर बाहेर पडतो. याला म्हणतात ना आपण की जीवावर बेतलं पण बोटावर निभावलं, तसा विचार करावा आणि पुढची वाटचाल करावी.
कथा आवडली असल्यास लाईक करा आणि पुढील कथेसाठी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.